यंदा मोसमी पाऊस वेळेवर सुरू झाल्यानं सुखावलेल्या शेतकऱ्यांनी लगबगीनं खरीपाची पेरणी केली. मात्र त्यानंतर राज्यातल्या कित्येक भागात पावसानं दडी मारली. शेतजमिनीतून नुकतंच डोकं वर काढलेली कोवळी पिकं पावसाअभावी कोमेजून गेली आहेत. त्यामुळे बहुतांश जिल्ह्यात शेतकऱ्यांपुढे दुबार पेरणीचं संकट ओढवलं आहे. अशा दुष्टचक्रात अडकलेल्या राज्यातल्या बळीराजाला मार्गदर्शन करण्यासाठी कृषी अर्थशास्त्राचे अभ्यासक प्राध्यापक अशोक सोनवणे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
9:30च्या बातमीपत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. यावर्षी थोडासा उशिरा का होईना पण मोसमी पाऊस सुरू झाला आणि तो चांगला होता, पण आता मात्र थोडीशी त्यांनी ओढ दिली आहे, त्यामुळे त्याबद्दल, या परिस्थितीबद्दल काय सांगाल एकूण?
महाराष्ट्राचं कृषी हवामान असं आहे की आपल्याकडे एकदा पाऊस पडायला सुरुवात झाली तर पुन्हा काही काळ खंड पडतो असं एक चित्र दिसतं. विशेषतः सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये चांगला पाऊस पडतो. मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागामध्ये पाऊसमान तसं कमी आणि जास्ती करून ते लहरी आहे. त्यामुळे परिणाम काय होतो की एकदा पाऊस पडला आणि शेतकऱ्यांनी पेरणी केली आणि जर मोठा खंड पडला तर मग ती पिकं तग धरू शकत नाही आणि जास्त जर खंड पडला तर पुन्हा दुबार पेरणीचं संकट निश्चितपणानं शेतकऱ्यांच्या पुढे उभं राहतं. तशा प्रकारची परिस्थिती सध्या मराठवाड्यात निर्माण झालेली आपल्याला दिसते. विदर्भाच्याही काही भागात तशा प्रकारची परिस्थिती आहे. अगदी अहमदनगर जिल्ह्याचा काही भाग, नाशिक जिल्ह्याचा काही भाग, सातारा सांगली जिल्ह्याचा काही भाग, सोलापूर या सगळ्याच परिसरामध्ये पावसानं ओढ दिली आणि त्याच्यामुळे तिथं पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणात जाणवते.
एकूण तुम्ही आता म्हणलात त्याप्रमाणे राज्यामध्ये अनियमितता जर पावसाची असेल तर त्या दृष्टीने पिकाचं आणि पीक पद्धतीचं कसं नियोजन करावं?
शेतकऱ्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण जेव्हा पेरणी करतो तेव्हा कृषी हवामानशास्त्र असं सांगतं की 50 ते 60 मिलीमीटर इतकी ओल पावसाची जमिनीत झाल्याच्या शिवाय शेतकऱ्यांनी पेरणी करू नये. हा एक महत्त्वाचा भाग आहे. आणि त्यापेक्षा जर कमी पाऊस झाला तर मग काय होतं की ती पिकं तग धरू शकत नाही आणि मग दुबार पेरणीचं संकट निर्माण होतं. बऱ्याच वेळेला शेतकरी त्यापेक्षा कमी पाऊस होतो आणि आपल्याकडे काय होतं की पावसाळ्यापेक्षा आपल्याकडे उन्हाळा आणि हिवाळा हे दोनच ऋतू आहेत. पावसाळा हा त्या उन्हाळ्याचाच एक भाग असतो आणि आपण एप्रिल मे महिन्यामध्ये जर पाहिलं तर आपल्या महाराष्ट्रातलं टेम्परेचर हे साधारणपणे 42 पासून तर 48 डिग्रीपर्यंत जातं.
बर.
वारा वाहतो आणि या उघड्या हवामानामध्ये जमीन तापलेली असते, जमिनीची पूर्णपणाने तिची ओल पूर्ण होत नाही आणि त्याच्यामुळे काय होतं की अशा परिस्थितीत जर शेतकऱ्यांनी पेरणी केली तर ती जास्त दिवस तग धरू शकणार नाही, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते.
राज्यात एकूण घेतली जाणारी पिकं आणि आत्ताची परिस्थिती म्हणजे थोडासा ओढ दिलेला पाऊस या दृष्टीने दुबार पेरणीचं संकट आलंय असं म्हणता येईल आपल्याला?
होय, निश्चितपणानं काही भागामध्ये दुबार पेरणीचं संकट आलेलं आहे. विशेषतः मराठवाड्यामध्ये हा प्रकार जास्त जाणवतो. पण दुबार पेरणीचं जे संकट आहे ते शेतकऱ्यांना फार त्रासदायक ठरतं. याचं कारण असं आहे की आपण जर साधं एखादं पीक घेतलं, बाजरीचं घेऊ, ज्वारीचं घेऊ किंवा सोयाबीनचं घेऊ, हे पीक जर त्या शेतकऱ्याला उभं करायचं असेल तर एका एकराला 20,000 रुपयापेक्षा जास्तीचा खर्च येतो. कमी तर अजिबात नाही, यापेक्षा जास्तच येतो.
बर.
मग नांगरणी आहे, वखरणी आहे, पेरणी आहे, खतं आहेत.
मजुरी आहे किंवा रासायनिक खतं आहेत, या सगळ्या याच्यावर तो शेतकरी पहिल्यांदा जी गुंतवणूक करतो आणि ते जर पीक आलंच नाही पुढे, अर्ध्यावरच जर गेलं तर शेतकऱ्याचं त्यातून नुकसान काय होतं? पुन्हा जर पेरणी करायची असेल तर मग त्याला पैसा कुठून आणायचा हा त्या शेतकऱ्यापुढचा प्रश्न असतो. आणि पुन्हा मशागताने पुन्हा हे करायचं. आणि शिवाय जो आत्ताचा जो काळ गेला महिना दीड महिन्याचा, त्याचा हंगाम तो उशिरा सुरू होतो. आणि मग काही शेतकरी काय करतात की दुसरं पण पीक घेतात. म्हणजे महाराष्ट्राची पीक ग्रहण क्षमता ही 126 ते 130% दरम्यान आहे.
बर.
महाराष्ट्रातल्या सर्व जमिनीवर जर आपण एक पीक घेतलं तर ती 100% पीक ग्रहण क्षमता होईल. पण 126 म्हणजे आपण फार कमी क्षेत्रावर दुबार पिकं घेतली जातात.
बर.
परंतु जिथं दुबार पिकं घेण्याची शक्यता असते तिथं या दुबार पेरणीमुळे काय होतं की पुढच्या पिकाची शक्यता राहत नाही.
हां हां.
आणि मग एका पिकावर जर शेतकऱ्याला वर्षभर राहायची वेळ आली आणि त्याला जर उत्पन्नाचा दुसरा कुठलाही स्रोत उपलब्ध नसेल तर शेतकऱ्याचं अर्थकारण अतिशय कोलमडल्याशिवाय राहत नाही. आणि ती परिस्थिती महाराष्ट्रात गेल्या अनेक वर्षापासून वारंवार आपल्याला निर्माण होताना दिसते.
मग एकूण जेव्हा ह्या पेरणीचं नियोजन करायचं असेल तेव्हा त्याला पुरेसा अंदाज मिळत नाही असं म्हणता येईल का माहिती मिळत नाही?
एक गोष्ट सांगितली पाहिजे की आपण ह्या बातमीपत्रामध्ये दररोज हवामानाचा अंदाजही सांगतो आणि आपल्याकडे तो अंदाज येतो.
हो हो.
परंतु मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की विकसित देशांमध्ये हवामानाचा अचूक अंदाज व्यक्त करण्याची ज्या पद्धती आहे त्या आपल्याकडे नाहीत. आपला अंदाज मला असं वाटतं की अजूनही ढोबळमानानेच व्यक्त केलेला असतो. सुरुवातीला असं एक चित्र येतं मार्च एप्रिलमध्ये की यावर्षी साधारणपणे इतके टक्के पाऊस पडेल देशामध्ये असा अंदाज येतो. शेतकरी पाऊस येणार म्हटलं का सुखावतो, त्याला आनंद होतो, परंतु तो तेवढाच पाऊस पडेल याची काही खात्री नसते. खंड मोठा पडला की मग मात्र शेतकऱ्याचे खूप हाल होतात आणि तशा प्रकारच्या परिस्थितीतून आज आपण जात आहोत.
साधारण सुरुवातीचा किती पाऊस असला तर पेरणी योग्य प्रमाणे होऊ शकते असं वाटतं?
50 ते 60 मिलीमीटर तर पाऊस व्हायलाच पाहिजे. त्यापेक्षा जर कमी पाऊस झाला, ती कोरडी जमीन असते, तापलेली जमीन असते, त्या जमिनीची पूर्णपणे ओलावा धरून ठेवण्याची क्षमता तिच्यात ती तेवढी सक्षम झालेली नसते आणि त्याच्यामुळं मग कमी पावसामध्ये जर पेरलं तर ते उगवणं फार तर उगवतं पण ते फार काळ टिकाऊ धरू शकत नाही. म्हणून आपल्याला जास्त करून शेतकऱ्यांनी, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की शेतकऱ्याची ही जी अडचण होते ना, या अडचणीचं आणखीन महत्त्वाचं एक कारण असं आहे की शेतकऱ्याला कोणती पिकं म्हणजे जास्त करून ज्या भागामध्ये पावसाचा ताण निर्माण होतो, खंड पडतो, तर त्या ठिकाणी अशा प्रकारच्या टंचाईच्या परिस्थितीतही ती पिकं तग धरू शकतील अशा प्रकारचे वाण आपल्याकडे विकसित होणं गरजेचं आहे, ते शेतकऱ्यांना देणं गरजेचं आहे आणि मग त्यातून आपल्याला शेतीची उत्पादकता वाढवता येईल आणि अशा प्रकारचं जे नैसर्गिक संकट शेतकऱ्याच्या पुढे उभं राहतं त्याच्यापासून काहीतरी आपल्याला मार्ग काढता येईल.
हां हां. बरोबर.
आता जेव्हा खरोखरच शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावी लागेल तर त्यावेळी त्यांनी काय काळजी घ्यावी असं सांगाल आपण?
आणि पूर्ण ओलावा झाल्याशिवाय शेतकऱ्यांनी पेरणी करणे योग्य ठरणार नाही, कारण मग ते पुन्हा पिकाची शाश्वती नाही. आणि आपल्याकडे काय झालं, आपलं कृषी हवामान असं की आपण आपल्या महाराष्ट्रातला फार मोठा भाग हा पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहे आणि पाऊस आणणं हे काही कोणाच्या हातात नाही, ते नैसर्गिक आहे. आणि त्याच्यामुळे त्या परिस्थितीमध्ये जर खरोखर पाऊस कमी पडला किंवा थोडा जास्त पडला तर शेतकऱ्यापुढे खरोखर गंभीर प्रश्न निर्माण होतात. गेल्या वर्षी खूप पाऊस झाला म्हणून चांगली पिकं आली, निरोगी हवामान राहिलं, उत्पादन वाढलं आणि वाढलेल्या उत्पादनानं पुन्हा एक नवे वेगळे प्रश्न शेतकऱ्यांपुढे निर्माण केले.
शेती उत्पादन आता तुम्ही म्हणलात तसं पावसावर अवलंबून आहे, तर ते 100% पावसावर अवलंबून राहू नये याच्यासाठी जर नियोजन करायचं झालं तर त्या संदर्भात काय उपाययोजना असतील?
आणि कृत्रिम सिंचनाच्या सुविधा आपल्याला मोठ्या प्रमाणात निर्माण कराव्या लागतील. आज जर आपण पाहिलं महाराष्ट्रामध्ये 86 मोठे प्रकल्प आहे, 258 छोटे प्रकल्प आहे आणि 3108 लघु प्रकल्प. म्हणजे महाराष्ट्रामध्ये 3452 एवढी धरणं आज आहेत. भारतामध्ये सर्वात जास्त धरणं असलेलं राज्य महाराष्ट्र सांगता येईल. आजही 78 मोठे प्रकल्प, 128 मध्यम प्रकल्प आणि 543 लघु प्रकल्प एवढे प्रकल्प आज प्रलंबित आहेत. हे प्रकल्प जर आपल्याला वेगाने पूर्ण करायचे असतील तर आजच्या भावाने किमान 80,000 कोटी रुपये आपल्याला उभे करावे लागतील. ते राज्यापुढं सगळ्यात मोठं आव्हान आहे. एवढा पैसा कसा उभा करणार आणि एक निश्चित कालावधीमध्ये हे सगळे प्रकल्प पूर्ण करावे लागतील. काय झालं की महाराष्ट्रामध्ये जेवढा पाऊस पडतो, निसर्गाने दिलेलं पावसाचं पाणी महाराष्ट्राला जास्तीत जास्त 4448 TMC पाणी वापरता येईल. तर उरलेलं पाणी आपल्याला नद्यांचे पाणी वाटपाचे जे करार झालेले आहेत त्यात ते त्यांना सोडावं लागेल. पण 4448 TMC पाण्यापैकी आपण फक्त 1180 TMC एवढंच पाणी अडवू शकलो. म्हणजे मी तुम्हाला पाणी वापराचं व्यवस्थापन जोपर्यंत आपण अतिशय सूक्ष्म करत नाही तोपर्यंत की पाणी वापरून पाणी साठे निर्माण करून भागणार नाही. आज म्हणजे इस्रायलचं उदाहरण आपण सगळे लोक कायम देतो. इस्रायल संपूर्ण देशाला फक्त 65 TMC पाणी उपलब्ध आहे. महाराष्ट्रामध्ये 1180 TMC पाणी उपलब्ध आहे. मग त्यांच्या पाणी वापराचं नियोजन आणि आपल्या पाणी वापराचं नियोजन याच्यामध्ये किती मोठा फरक आहे.
खूपच तफावत.
65 TMC मध्ये वाळवंटी असणारा देश शेती उत्पादनाचे इतके विक्रम करतो की सगळं जग स्तिमित होतंय त्यांचे विक्रम पाहून. मग आपण 1100-1200 TMC पाणी आपल्याकडे उपलब्ध आहे, आपण अडवलेलं आहे आणि अजून आपण 4000 पर्यंतचा पल्ला गाठला. मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये दुष्काळ असण्याचं काही कारण नाही. आणि होतं काय माहिती का, पाणी वितरणामध्ये फार गळती आहे आपली. पाण्याचा वापर, पाण्याचं जे शास्त्रीय व्यवस्थापन ज्याला आपण म्हणतो, जगामध्ये 95% पाणी वापराची कार्यक्षमता विकसित झाली, आपण अजून 30-40% आहोत. आणि मग त्यामुळे काय होतंय की पाणी असूनही आपण पुन्हा पाण्याचे वाटेकरी आहेत लोक, जास्त पाणी वापरणारे पिकं घेणारे लोक त्याच्यावर आपला दावा सांगतात.
आणि या विषम वातावरणात किंवा समन्यायी पद्धतीचं पाणी वाटप नाही म्हणून हे प्रश्न निर्माण झाले आहेत.
म्हणजे थोडंसं इंग्लिशमध्ये जसं म्हणतात रूट कॉज अनालिसिस किंवा मूळ जर प्रश्न बघितला तर एकीकडे सिंचनाच्या चांगल्या सुविधा आणि त्याचबरोबर प्रगत तंत्रज्ञानाचा वापर, पाणी खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे पण त्याचा वापर योग्य झाला तर अशा दुबार पेरणीच्या परिस्थिती.
हां, अजून एक मुद्दा मला असा वाटतो की निव्वळ पारंपरिक शेती करण्यापेक्षा शेतकऱ्यांनी कमी पावसामध्ये येणारी फळबागाची पिकं घ्यावी आणि त्यावर प्रत्येक शेतकऱ्यांनी किंवा काही शेतकऱ्यांनी एकत्र येऊन जर त्याच्यावर प्रक्रिया उद्योग उभे केले तर मला निश्चितपणानं असं वाटतं की शेतकऱ्याला त्यातून एक अतिरिक्त उत्पन्नाचा आणि शाश्वत उत्पन्नाचा एक स्रोत उपलब्ध होऊ शकेल.
हां हां.
म्हणजे अशा ज्या नैसर्गिक ज्या आपत्ती येतात यापासून शेतकऱ्याला किमान तगून राहण्याची संधी मिळेल.
अशा परिस्थितीमध्ये शेतकरी संकटात.
नाही तर होतं काय माहिती आहे का, मराठवाड्याला तर दुष्काळवाडा म्हणावं की काय अशी परिस्थिती निर्माण झाली.
पण एकूणच तुम्ही सांगितलं त्या पद्धतीचे जर का आपण प्रयत्न केले तर भविष्यात ही परिस्थिती उद्भवणार नाही या दृष्टीने आपल्याला बघायला हरकत नाही.
हो, निश्चितपणानं होऊ शकेल.
आपण इथे आलात आणि या विषयावर बोललात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
अगदी. धन्यवाद.